प्रणाम. अजूनही घोळ संपलेला नाही. मी आता शूटिंग करतोय. किती वाजलेत रे एक्झॅक्ट? 5 वाजून 10 मिनिटं. तोपर्यंत तरी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाचं काहीतरी एकमत झालं आहे आणि जागा वाटप जाहीर झालं आहे. ज्या 5 जागांवर रखडलेलं आहे, ठाण्याचं रखडलं आहे, कल्याणचं असं जाहीर केलं आहे पण ते रखडल्याचंच आहे, ऑफिशियली काही अजून जाहीर केलं नाही. पालघरचं रखडलं, म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्येच 3 जागा अडकलेल्या आहेत. एक दक्षिण मुंबईचं अडकलं आहे, नाशिकचं अडकलं आहे. हे 5 जागा आहेत. या 5 जागांवर बरं अजितदादांचा काही त्याच्याशी संबंध नाही. भुजबळांना अमित शहा म्हणाले की तुम्ही उभे राहा, त्यामुळे अजितदादा पिक्चरमध्ये आले. पण अजितदादांचा स्वतःचा काही इंटरेस्ट भुजबळांनी उभं राहावं याच्यात आहे असं दिसत नाही. त्यांनी काही भाष्यही केलं नाही, मतही व्यक्त केलेलं नाही, त्यांनी आग्रहही धरलेला नाही की भुजबळांना तिकीट द्या, त्याचं कारण अमित शहा म्हणाले. आता अमित शहांचं फडणवीस आणि शिंदे ऐकत नाहीत नाशिकच्या प्रकरणामध्ये. हा नवा शोध आहे किंवा नवा बोध आहे, नवा बोध आहे की हे कसं काय अमित शहांचं ऐकत नाही आणि फडणवीस शिंदे आपसात त्या मुद्द्यावर घासाघीस करतायत. पण मला स्वतःला ना त्याच्यावर टीका खूप होते की म्हणून आता आज तर नाशिकच्या, आमच्या ठाण्याच्या वगैरे ह्याच्या उबाठाच्या उमेदवारांनी किंवा यांनी अर्ज पण भरले आणि यांची अजून नावं निश्चित नाही आणि इतकी वेगवेगळ्या प्रकारची नावं रोज पुढे येतात, काही सांगायची सोय नाही. म्हणजे काही पण नावांबाबत वाटतं अरे बाबा रामा याला तिकीट खरंच देणार असंही वाटतं. अजून नावं नाही आलेली त्या 5 जागाची, पण आलेली काही नावं भयानक आहेत. भीती वाटते की खरंच तर नाही यांना मिळणार तिकीट, लायकी नाही, पात्रता नाही, योग्यता नाही, बुद्धिमत्ता नाही, गुणवत्ता नाही, खासदार होण्याची अजिबात कुठे त्यांची हे नाही, त्यांची नावं येत आहेत. पण आता बघूया प्रत्यक्षामध्ये ज्या वेळेला नावं येतील त्यावेळेला. पण मला काय वाटतं माहितीये की एक शक्यता अशी आहे की या 5 जागी कॉम्पिटिशन खूप आहे आणि ते त्या त्या पक्षात पण आहे. तर मग भाजपला बंडखोरीची, म्हणजे दक्षिण मुंबईची जागा आहे तिथे समजा शिंदे गटाच्या उमेदवाराला तिकीट दिलं म्हणून नार्वेकर किंवा लोढा काही बंडखोरी करणार नाही, त्यामुळे तो प्रश्न नाही. नाशिकमध्ये होऊ शकते, ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेचं असं एक हाती वर्चस्व आहे त्यामुळे बंडखोरी होणार नाही. नाशिकमध्ये होऊ शकते बंडखोरी, पण पालघरमध्ये नाही होणार. पण मग जे काही लोक असं येतात पेपरमध्ये की बाबा बंडखोरी टाळण्यासाठी अखेरच्या क्षणी हे निर्णय जाहीर करणार वगैरे वगैरे, तर ते पण फार तथ्य नाही वाटत. मला असं वाटतं की फडणवीस आणि शिंदे यांनी अजून या विषयावर एकमत केलेलं नाही. याचं कारण बेसिकली असं दिसतंय की त्यांच्या कार्यकर्त्यांचा त्यांच्यावर खूप दबाव आहे. हे दोघंही नेत्यांचं एकमेकाशी कदाचित आतून ठरलं पण असेल की फायनली आपण हे असं असं करूया, अनाऊन्स करूया, पण आता नको करूया. याचं कारण त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये, आता ठाण्यामध्ये उदाहरणार्थ मी बघतो की शिवसेनेचे 5-7 नेते एकदम जोरदार आग्रह धरून आहेत, ते बंडखोरी नाही करणार, ते शिंदेचे एकनिष्ठ आहेत, राहतील, पण असंतुष्ट राहतील. आणि त्या असंतोषाचा निवडणूक काय हरण्यामध्ये परिणाम होणार नाही, पण मतं कमी होण्यात होऊ शकतो आणि एक अस्वस्थता निर्माण होते. ती टाळण्याकरता बहुतेक शिंदे आणि फडणवीस यांनी असं ठरवलं असावं की अखेरच्या क्षणापर्यंत, आणि मुख्यतः शिंदे गटाच्याच जागा आहेत त्या सगळ्या. असं दक्षिण मुंबई सुद्धा अरविंद सावंत तिथे आता शिवसेनेचे होते, म्हणजे शिवसेनेची जागा आहे. शिवसेनाकडे तगडा उमेदवार कोणी आहे का असा, म्हणजे शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेना, तर जी काही नावं आली त्याच्यामध्ये घोळच आहे. म्हणजे ज्यांचं यशवंतराव जाधव यांचं स्टँडिंग कमिटीचे चेअरमन म्हणून खूप बदनामी झाली आणि 9,000 कोटी मीच उद्धवला दिले असं त्यांनी सांगितलं, 35 त्यांची घरं सील झाली, हे झाली, त्यांच्याच यामिनी जाधवना तिकीट वगैरे मिळालं तर मग कठीणच आहे, ते मग काही योग्य होणार नाही. म्हणजे नार्वेकर कुठे, लोढा कुठे आणि एकदम यामिनी जाधव वगैरे कुठे, पण मिळू शकतं, काय सांगतात, काय कॅल्क्युलेशन वरच्या पातळीवर होतात ते काय आपण सांगू शकत नाही. पण मला असं वाटतं की त्याच्याबाबत पण मग कार्यकर्त्यांचा दबाव असेल, भाजपचा फडणवीसांवर असेल की हे काय आहे, त्या जागेमध्ये आपला उमेदवार निवडून येऊ शकतो, तिथे आपले आमदार पण आहेत खाली, आणि दुसरं म्हणजे गुजराती, मारवाडी असा समाज मोठ्या प्रमाणावर आहे तिथे, त्यांना प्रतिनिधित्व म्हणून लोढा आहे, तो मराठी माणूस पाहिजे असेल तर नार्वेकर आहे, अरविंद सावंत मराठी आहे, तो मराठी मतं उचलत असेल तर नार्वेकर आहे, मग कशाला सोडायची, असा कार्यकर्त्यांचा दबाव असावा. ठाण्यामध्ये काही भारतीय जनता पक्षाचे असंतुष्ट नेते आहेत, म्हणजे मला त्यांचं काही गणित कळलं नाहीये. कल्याणमध्ये पण त्यांनी तो तमाशा करून बघितला, विरोधामध्ये श्रीकांत शिंदे यांच्या बोलून बघितलं, सभा घेऊन बघितली. ठाण्यामध्ये संजय केळकरांचं तर मला काही कळतच नाही, ते का एकनाथ शिंदे यांच्या एवढे जीवावर उठल्यासारखे, म्हणजे फारच वाईट रीतीने ते त्यांच्याशी भांडण करतायत. तर म्हणजे विधानसभेलाही परत हाच प्रश्न आहे की शेवटी सत्ता यायची असेल तर झक मारत निवडून आणावे लागतात, नाही तर संजय केळकरांना एकनाथ शिंदेनी नक्की पाडलं असतं. पण का संजय केळकर एवढे हे करतात, त्यांनी एक मोठंच्या मोठं ऑफिस पण टाकून घेतलंय इथे आपला हक्क शाबित करण्याकरता वगैरे. पण पालघरला काय वाद परत वेगळाच दिसतोय. पण एकूण असं दिसतंय की शिंदे फडणवीसांच्या मध्ये एकमत असलं तरी ते जाहीर करत नाही, पण त्याचा परिणाम लोकमानसावर वाईट होतं हे खरं आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.